विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ मी अमोल शिवाजीराव जाधव बाळासाहेब ठाकरे शिंदेगड शिवसेनेचा तुळजापूर तालुका प्रभू मी मला काल असं निदर्शनास आलं की जे महाबीजकडनं येणार सोयाबीनचं आहे ते हजारो शेतकऱ्याचं ऑनलाईन झालेलं प्रथम दर्शनी दिसलं त्यात एक छोटा गोठा वाटत होता पण प्रत्यक्ष पाहिल्यानंतर हजारो क्विंटलचा सोयाबीन आधार परिदाराचा घोटाळा आहे ह्यात शंभर टक्के अनुदानावर हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणे योजना असताना प्रत्यक्षात तेथे -ते शेतकऱ्याला न देता बावीस किलोची बॅग दिलेली आहे त्या ठिकाणी चव्वेचाळीस किलो हेक्टरी शेतकऱ्यांना मिळाली तसेच ज्या ठिकाणी पंचवीस किलोची बॅग त्या ठिकाणी पन्नास किलो बि बियाणे मिळाली वंचित काही ठिकाणी तीस किलोची बॅग असलेल्या दुकानात मात्र साठ किलो ची बॅग मिळाल्याचा अर्थ पंचाहत्तर किलो ज्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे होते शेतकऱ्याला सरासरी पंधरा किलो बियाणे व जास्तीत जास्त पंचवीस किलोपर्यंत कमी देण्यात आली ही लूट उघड दुकानदारांनी केलेली आहे ह्या लुटीचा मी जाहीर निषेध करत असून मी जिल्हा कृषी अधिकारी हे पूर्ण निवेदन दिलेलं आहे जर त्यांनी या अर्जाची पूर्ण छाननी करून दुकानदारावर जर कठोर कारवाया नाही केल्या आणि शेतकरी जो वंचित राहिलेला आहे ज्याला बियाणं कमी मिळालेला आहे पंधरा किलो पंचवीस किलो त्यांची जर तात्काळ व्यवस्था नाही केली तर लोकशाही पद्धतीनं येत्या आठवड्याभरात मी आंदोलन करणार आहे व शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब माननीय पालकमंत्री प्रतापजी सरनाईक आमचे पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब जिल्ह्याचे उपनेते माननीय ज्ञानराज चौगले साहेब सहसंपर्क प्रमुख श्री भगवान देवकते साहेब जिल्हाध्यक्ष मोहन पणुरे व सर्व तुळजापूर शहरातील शहराध्यक्ष बापूसाहेब भोसले शेतकरी संघटनेचे गण गणेश निपते सर्वांनी मिळून हे निवेदन दिलेलं आहे आणि नाही जर यांनी या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जर नाही दिली आणि हा घोटाळा केलेल्या सर्व खात दुकानदारावर आणि अधिकाऱ्यावर जर नाही का कडक कारवाई केली तर येत्या आठ दिवसामध्ये लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा